नमस्कार मित्रांनो, आजचा विषय खास जे यूट्यूब चे व्हिडिओ बनवतात, यूट्यूबर आहेत, मराठी जे यूट्यूब चॅनल चालवत आहेत किंवा त्या प्रकारचे व्हिडिओ रोज बनवत त्यांच्यासाठी आहे. कारण मी बऱ्याच वेळा ऐकलं, जे आम्ही व्हिडिओ बघतो त्याच्यामधून, की ते लोक खूप टेन्शनमध्ये असतात. ते जेव्हा व्हिडिओ बनवतात तेव्हा त्यांच्या मनात धाकधूक चाललेली असते सतत, की माझ्या हा व्हिडिओला view येतील की नाही, परत ते नवीन आहे त्यांना सबस्क्रायबर मिळतील की नाही, किंवा वॉच टाइम पूर्ण होणार की नाही, याच्या या गोष्टीची त्यांच्या मनात सतत भीती असते. ते सारखे सारखे मग ते वाय टी स्टुडिओमध्ये जाऊन बघत राहतात. मला पण ह्या, मी पण सुरुवात जेव्हा केली व्हिडिओ बनवतो तेव्हा मला पण ह्या प्रश्नांना सामोरं जावं लागलं, ह्या फेस करावं लागलं ह्या प्रॉब्लेम्सना. पण माझा थोडा अभ्यास असल्यावर मनाच्या शक्तीवर तर मी ताबडतोब स्वतःला कंट्रोल केलं, कारण ही गोष्ट चांगली नसते. तुम्हाला वाटत असेल काय ही भीती मला वाटते त्यांनी काय होणार आहे, मला view कमी किंवा जास्त मिळते, पण या भीतीचा परिणाम आपल्या शरीरावर होत असतो. मग ती भीती असं नाही का तुमची भीती म्हणजे वेगळ्या का असेल, समजा तुमचे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह नाही म्हणून वाटणारी भीती आणि ही व्हिडिओ ला view मिळत नाहीत किंवा सबस्क्रायबर मिळत नाही म्हणून वाटणारी भीती, दोन्ही भीती सारख्याच. भीती ही म्हणजे नकारात्मक विचार, नेगेटिव्ह थॉट, आणि ते नेगेटिव्ह थॉट, नकारात्मक विचार तुमच्या शरीरावर परिणाम करतातच. जी भीती असते ना ही कायम वाईटच असते. म्हणजे अशा प्रकारची जी भीती आपण निर्माण करतो घाबरून, का मला view मिळाले नाही, येत नाही आहेत, मग सारखे सारखे आपण चेक करतो काय येत नाही काय येत नाही, ह्याचा ताण मग हळूहळू आपल्या डोक्यात तयार होत जातो आणि तो ताण खूप मनावर ताण तयार होत जातो आणि त्याच्यामुळे मग मन तुम्हाला त्याप्रमाणे रिॲक्शन देतं, त्याप्रमाणे त्याचे परिणाम आपल्या शरीरावर होत असतात. मग आपण नर्वस राहतो, आपल्या आपल्याला काय करण्याची इच्छा होत नाही, आपण निराश होतो. म्हणून बघा तुम्ही जे यूट्यूब video बनवणारे आहेत ते लोक जेव्हा बघतात का view आले नाहीत, अरे आपोआप नर्वस फील करतात, त्यांना न कंटाळा यावा, यावा लागतो, त्यांना काय करायची इच्छा राहत नाही, त्यांच्या मनात एक भीती निर्माण जाते, कारण मी हा चालू केला आणि का होत नाही, माझा का view मिळत नाहीत, का सबस्क्रायबर मिळत नाही, आपोआप ते टेन्शन आपोआपच येतं, तो ताण तणाव आपोआप येतो, एक चिंता वाटायला लागते, काळजी वाटायला लागते आणि त्याचे नकळत परिणाम आपल्या शरीरावर होत असतात. कारण जर अशीच प्रकार समजा तुम्ही वर्षभर किंवा दोन वर्ष समजा हा हे टेन्शन तुम्ही घेत राहिलात तर आपोआप त्याचा परिणाम आपले जे बॉडी पार्ट किंवा ऑर्गन, इंद्रिय जे आतमध्ये आहेत, किडनी, लिव्हर वगैरे जे पार्ट आहेत त्यांच्यावर, आपला हृदय याच्यावर त्याचा परिणाम होणारच आपोआपच. आता इतर रोग जे होतात त्याच्यातले डॉक्टर सांगतात बरेच पन्नास का साठ टक्के रोग हे फक्त तुमच्या विचारांमुळे होतात, ताणतणावामुळे होतात, चिंता काळजीमुळे होतात. तर तीच चिंता काळजी तुम्ही इथेही करताय ना. तसं बघायला गेलं आपल्याला काय जास्त ह्या व्हिडिओला महत्व द्यायची गरज नसते, कारण प्रत्येकजण काहीतरी काम करत असतो, कोणी या व्हिडिओवर अवलंबून नसतो, तरी आपण घाबरत असतो.
काही ज्या स्त्रिया आहेत ज्या घरी असतात हाऊस वाईफ किंवा पुरुष मंडळी, पण जे पुरुष मंडळी ते नोकरी करतात म्हणून कदाचित त्यांच्यावर तेवढा ताण येत नसेल, पण जी स्त्रिया आहेत ज्या फक्त हाऊस वाईफ म्हणजे घरीच काम करणार आहेत त्यांच्यावर जास्त ताण येऊ शकतो. कारण ते घरी असल्यामुळे सारखे सारखे ते बघत राहणार, दोन तास झाले, चार तास झाले, काय view आले की नाहीत, सबस्क्राईब वाढले की नाहीत, याची भीती त्यांच्या मनात जास्त असू शकते. पण त्याचा परिणाम त्यांच्या शरीरावर होतोय, किडनीवर होऊ शकतो, लिव्हरवर होऊ शकतो, हे त्यांच्या लक्षात येत नाहीत. त्यांना वाट तुम्हाला माहिती आहे डायबिटीस कशामुळे होतो? डायबिटीस हा ताण तणावामुळेच होतो जास्तीत जास्त. खाण्या एक वेळ हा एक दुसरं त्याचं कारण आहे बसून तुम्ही जास्त असाल, दिवसभरात तुमचं काम बसून असेल तरी सुद्धा होऊ शकतो. पण डॉक्टर सांगतात ताण तणावामुळे जास्त डायबिटीस होतो, ब्लड प्रेशर होतो, थायरॉइड होतो किंवा पाईल्सचे प्रॉब्लेम म्हणजे जे अपचन वगैरे, हे सगळं तणावामुळे, ताण तणावामुळे होत असतो. आणि तोच परिणाम तुम्ही या व्हिडिओच्या जर तुम्ही खूप सिरियसली घेत असाल, व्हिडिओला जास्त मिळाले पाहिजे व्ह्यूज, जास्त सबस्क्रायबर मिळाले पाहिजे, तर तो ताणाचा परिणाम तुमच्या शरीरावर होणार आहे. आणि तो तुम्ही काय असं नाही ना बा एक दोन महिने तुम्ही व्हिडिओ करणार मग सोडून देणार, असं नाही ना, वर्ष दोन वर्ष चार वर्ष ते तुम्ही करणार आहात, मग तो तुमच्या मनावर त्याचा सतत ताण येतच राहणार आहे. आणि तो ताण तुम्हाला मग एखादा तो ताण एखादा रोग निर्माण करू शकतो आपल्या शरीरात. तर म्हणून मी तुम्हाला सांगतो <clears throat> काय आयडिया करायची आहे ती. पहिलं म्हणजे मन कसं काम करतं तेव्हा मनाचं असं असतं ना की तुम्ही जे सांगता त्याला ना ते त्याला पटून जातं. ते तो जे मन आहे ना आपलं, ते आपल्या भावना बघत असतं. तो तुम्ही काय विचार करता ह्याच्यावर जास्त महत्व नाही, तुमच्या मनात काय भावना निर्माण होतात. जसे तुम्हाला view नाही मिळाले तर तुम्ही निराश होता, ती निराशेची भावना आहे ना ते मन घेतं आणि त्याप्रमाणे त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. मग त्याप्रमाणे मग आपला अपचनाला सुरुवात होऊ शकते, ऍसिडिटी होऊ शकते किंवा आपले काही पार्ट आहेत त्याच्यावर हळूहळू, म्हणजे ताबडतोब नाही होणार पण एक वर्षांनी दोन वर्षांनी त्याच्यावर परिणाम होऊ शकतो, ते व्यवस्थित काम नाही करणार असं होऊ शकतं. ते कशामुळे? फक्त ताणतणावामुळे. आणि ते त्यासाठी तुम्हाला एक आयडिया वापरायची की मनाला असं काही द्यायचं आहे की मन खुश होईल. मनाला असं काही नसतं, त्याला काही कळत नसतं तुम्ही काय कसल्या प्रकारचे, त्याला फक्त त्या भावना तुमच्या कळत असतात. <clears throat> जमत जसं काही तुम्हाला समजा आता तू घरात काही कार्यक्रम नाहीये आनंददायक असा, पण तुम्ही उगाच आपल्या उड्या मारताय, नाचताय, आनंदी राहताय, हसताय, तर त्याचा परिणाम आपोआप चांगला परिणाम तुमच्या शरीरावर होणार आहे. कारण त्या भावना मनाला कळणार आहेत आणि त्याच्यामुळे आपोआप ते चांगलं काम करतं. मग ते तशा प्रकारचे मेसेज आपल्या मेंदूला पाठवतं. मग मेंदू त्याप्रमाणे जे काय बोलतात काही केमिकल्स येतात ज्याच्यामुळे आपण अधिक आनंदी होतो. अशा प्रकारे आपलं मन काम करत असतं. तर त्याला तुम्ही जर एक युक्ती वापरून सतत चांगले मेसेज देत राहिलात, मनाला एक सांगत राहिलात, मी खूप आनंदात आहे, मी खूप आनंद आहे, मला चांगले view आलेले आहेत, मला चांगले सबस्क्राईब मिळत आहेत, मला माझे सबस्क्राईब रोज वाढत आहेत, <clears throat> अशा प्रकारे तुम्ही फक्त नुसतं मेसेज एक देत राहिलात ना तुमच्या मनाला, तरी मन ऍक्सेप्ट करतं. मनाला असं काही नसतं, ते ते म्हणणार तुम्ही काय विचार करता ते महत्वाचं आहे. त्याप्रमाणे त्याच्यावर त्याचा भावना आपल्या मनात निर्माण होत असतात आणि त्याप्रमाणे आपलं मन काम करत असतं. तर तुम्ही त्यासाठी अशी एक युक्ती वापरायची, एक वाक्य तयार करायचं आहे की मला माझ्या यूट्यूब व्हिडिओला बाबा ह्या महिन्यामध्ये पन्नास हजार व्ह्यू मिळाले आहेत किंवा साठ हजार व्ह्यू मिळाले आहेत असं म्हणायचं आहे. फक्त रोज सकाळी उठला काय वीस वेळा फक्त असं म्हणायचं, रोज म्हणायचं आहे की माझ्या व्हिडिओना वीस हजार व्ह्यू मिळाले आहेत, माझ्या या चॅनलला एक हजार सबस्क्रायबर मिळाले आहेत ह्या महिन्यामध्ये. हा महिना हा शब्द वापरणं खूप आवश्यक आहे. दोन महिने म्हणा, तीन महिने म्हणा, एक तो महिना वापरणे आवश्यक आहे. त्याप्रमाणे ते मन तुमचं ऍक्सेप्ट करणार आहे आणि ते आनंदी होणार आहे. तुम्ही आनंदी होता याचा अर्थ तुमचं मन आनंदी होत असतं, पण तुम्हाला ते माहिती नसतं त्या मनाला कसा आनंद द्यावा. जसं समजा तुमचं एखादं काम असेल, आता एक जण म्हणाला मी तुमचं काम करून देतो, एखादं कुठेतरी गव्हर्नमेंटच्या ऑफिसमध्ये ते करायचं आहे, पास करून द्यायचं आहे, आणि तो माणूस नंतर येऊन म्हणाला हा आता दोन महिन्यानंतर तुमचं काम होणार आहे, त्या साहेबांशी मी बोललेलो आहे, तर तुम्ही आपोआपच आनंदी होता. तुमचं काम अजून झालेलं नाही, ते दोन महिन्यांनी किंवा एक महिन्याने तुम्हाला कळणार आहे ते काम झालं की नाही. फक्त फक्त तो माणूस तुम्हाला म्हणाला का तुमचा त्याच्यावर विश्वास आहे का हा तो माणूस करणार आहे, पण तो एवढं म्हणाला फक्त का तुमचं काम होईल आरामात, एक महिन्यानंतर होणार आहे, तर तुमच्या मनातली भीती निघून जाते, तुम्हाला आपोआप बरं वाटायला लागतं, तुम्हाला आनंदी वाटायला लागतं, तुम्ही खुश होता, तुम्ही असं समजू लागता हा माझं काम जसं झालेलंच आहे, पण अजून तुमचं ते पेपर हातात पडलेलं नाही, काम झालेल्याचं काय नक्की कळलेलं नाही, ते एक महिन्याने कळणार आहे, मग तुम्ही आधीच आनंदी होता. तीच ट्रिक इथे वापरायची. आपण फक्त मनाला सांगत राहायचं आहे का दर दररोज सांगायचं आहे, एक वीस वेळा म्हणा किंवा तीस वेळा म्हणा, जेव्हा झोपेतून उठल्यानंतर काय माझा माझ्या या युट्यूब व्हिडिओना एक पन्नास हजार व्ह्यू मिळाले आहेत या महिन्यात, किंवा एक लाख व्ह्यू मिळाले आहेत, दोन लाख व्ह्यू मिळाले, तुमचा विश्वास बसेल एवढे म्हणा, अति पण म्हणू नका. तुम्ही लगा दहा लाख मिळाले आहेत, वीस लाख मिळाले आहेत, तर तुमचा पण विश्वास बसणं आवश्यक आहे. तर तो विश्वास इथे खूप मॅटर करतो. तुमचा विश्वास बसला तर ते मन काम करणार आहे. कारण तुम्ही बाहेर लोकांना काही बोलू शकता, पण तुमचं मन आतून ऍक्सेप्ट करायला पाहिजे ना. म्हणून आपल्याला विश्वास बसेल एवढंच आपण बोलायचं आहे. मला बाबा पन्नास हजार किंवा एक लाख व्ह्यू ह्या महिन्यात मिळाले आहेत माझ्या व्हिडिओना. मग तुम्ही चमत्कार बघू शकता की तुम्हाला एक महिन्याने एक एक लाख व्ह्यू नाही मिळणार, पण साठ सत्तर किंवा ऐंशी हजार तरी व्ह्यू मिळणारच आहे. किंवा पन्नास हजार तुम्ही बोलले तर वीस तीस हजार तरी एकूण व्ह्यू मिळणार आहे तुम्हाला.
कारण ते मन जेव्हा ऍक्सेप्ट करतं ना आपला जो विचार, आणि तो रोज मन बोलावा लागतो. रोज जशी तुम्ही बोलाल तसं हळूहळू मन ते ऍक्सेप्ट करत जातं, आणि ते ऍक्सेप्ट करतं तसं ते सबकॉन्शियस माइंडमध्ये तो विचार जात राहतो आतमध्ये सतत, आणि तुमचा तर विश्वास तर बसतोच, पण ती प्रत्यक्ष तशा घटना घडायला सुरू होतात, ज्याला युनिव्हर्सल लॉ म्हणतात. तो युनिव्हर्सल लॉ इथे काम करतो, किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन आपण म्हणू शकतो. हल्ली तुम्ही ऐकलंय युट्यूब बघताना law of attraction, law law of attraction म्हणजे हेच आहे. तुम्ही जे रोज म्हणतात त्या घटना तुमच्याकडे खेचल्या जातात, तशी परिस्थिती निर्माण होत जाते, आणि तुम्ही ज्याबद्दल बोलता ती गोष्ट तुम्हाला मिळायला लागते. ती थोडी कमी जास्त होईल पण मिळणार. म्हणून तुम्ही एक जे वाक्य तयार करायचं आहे की मला बाबा माझ्या युट्यूब व्हिडिओला एक लाख ह्या महिन्यामध्ये एक लाख view मिळाले आहेत. चला तुम्हाला ते मिळतील किती ते नंतर बघता येईल एक महिन्याने, पण तुमचा एक महिना तरी आनंदात जाईल. तीच ट्रिक परत पुढच्या महिन्यात वापरायची आहे. ते तुम्हाला एक प्रयोग तर करता येईल आणि मनातली भीती तर निघून जाईल. जेव्हा तुम्ही म्हणता माझं काम झालेलं आहे, तेव्हा आपोआप तुम्हाला एक शांतता निर्माण होते तुमच्या मनामध्ये, तुम्हाला बरं वाटायला लागतं. मग तेच ट्रिक आपण इथे रोज म्हणायचे, कारण मनाचं शास्त्र तर नव्वद टक्के लोकांना माहितीच नाही मन कसं काम करतं. जर मन हे अशा प्रकारे काम करत असतं की तुम्ही त्याला फक्त पॉझिटिव्हली सांगायचं असतं. तुम्ही निगेटिव्ह थॉट त्याला दिले का माझं नाही होणार आहे, माझं भीती मला वाटते कसं होणार आहे, का इथं म्हणजे माझे तेवढे नाही आहेत, माझा व्हिडिओ तेवढा नाही, माझे कंटेंट तेवढा चांगला नाही, तर तो नकारात्मक विचार मनात जाणून तशा प्रकारे परिस्थिती घडणार, मग तुम्हाला ते कमीच मिळणार आहे. पण ही गोष्ट एकदा म्हणून होणारी नाही, याला तुम्हाला रोज रिपीट करायला पाहिजे. रिपिटेशन इथे महत्वाचं असतं. जेव्हा तुम्ही जर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अभ्यास केला असेल किंवा मनाचा शास्त्राचा अभ्यास केला असेल तर इथे रिपिटेशन खूप महत्वाचं असतं. आणि ते वाक्य तुम्ही कुठलं रिपीट करताय रोज, तुम्ही रोज म्हणाल जर view माझे वाढतायत, रोज माझे view वाढतायत असं जरी तुम्ही म्हणाले तरी हळूहळू एक काही दिवसांनी किंवा एक दोन महिन्यांनी ते view वाढताना तुम्हाला दिसते. आणि त्याप्रमाणे तुम्ही आपोआप कंटेंट जर तुम्ही कंटेंट तुमचा जसं बनवताय तसं तुम्ही बनवायचंच आहे, तुम्ही त्याच्यावर पण मेहनत घ्यायचीच आहे. पण ते view जे येणार येणारे ते आपल्या हातात नसतात, ते आपल्या मनाच्या शक्तीवर अवलंबून असतं. आपल्याला माहित नाही ते. आपण समजा लोक आपल्याला देतात, लोक देत नाहीत, आपली मनाची शक्ती आहे ती खेचत असते तशा गोष्टी. जसे तुमचे विचार असतात तशा त्या गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात, ते आपल्याला म्हणून त्याला लॉ ऑफ अट्रॅक्शन बोलतात. तुम्ही तो अट्रॅक्ट कसे करता ते सगळं मनाच्या शक्तीवर अवलंबून असतं. जसं तुम्ही मनाला जर सांगाल मी खूप आनंदात आहे, खूप आनंदात आहे, तर आपोआप एक आनंद निर्माण व्हायला लागतो, कारण मेंदू तशी केमिकल रिलीज करत असतो आणि त्याचा परिणाम मग आपोआप सगळीकडे होत असतो. ही शक्तीचा वापर माहिती नसल्यामुळे लोक त्याचा वापर करू शकत नाही. पण मी सांगतो तसं करा. जर तुम्ही युट्यूब व्हिडिओ बनवत असाल तर रोज म्हणा मला एवढे view मिळत आहेत, एवढे view म्हणत असे वीस तीस वेळा रोज म्हणायचं सकाळी उठल्यावर किंवा रात्री झोपताना, दोन्ही वेळा म्हटलं तर चालेल. त्याचा फायदा तुम्हाला एक महिना किंवा दोन महिन्याने दिसायला लागेल.
मित्रांनो, तुम्ही शांतपणे ऐकून घेतलं याबद्दल मी आपला खूप आभारी आहे आणि माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं याबद्दल मी सुद्धा मी खूप आभारी आहे. धन्यवाद.